नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉगिंगमध्ये. तर चला आज आपण बनवूया हॉटेल स्टाईल वेज मंचुरियन. तर चला आपण आधी कोबी कटिंग करून घेऊया. तर आता आपण गाजर साफ करू. इथे लहान एकदम कटिंग करून घेऊ गाजरची आपण मस्त बारीक बारीक मस्त. याचं क्रीम
काय हो, मंचुरियन मध्ये गाजर पण टाकतात?
गाजर पण टाकतात ना, गाजर टाकतात.
पण हा ऑल सीझन नसतो ना गाजर?
ऑल सीझन आता थंडीमध्येच येतो हा गाजर.
म्हणजे छान छान येतात आता.
हा, याचाच याचाच तो दुधी हलवा आपले गाजर हलवा बनवतात मस्तपैकी.
मग अच्छा, असं आहे का? मग गाजर हलव्याची रेसिपी टाकलीत की नाही तुम्ही?
गाजर हलवा टाकलाय ना.
ठीक आहे, आपण लिंक देऊ बायो मध्ये.
हम्म,
आता घ्या तुम्ही कटिंग करून बारीक बारीक.
मस्त बारीक करतो याला, मस्तपैकी बारीक करून घेऊया.
फाईन चॉप काय?
हम्म,
हॉटेल स्टाईल मध्ये काय बोलतात तुमच्यात?
चॉप.
Fine chop.
तर मस्तपैकी याचं मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये मीठ टाकू आपण, त्याच्यामध्ये पाणी सोडेल मग मिठाचं. आता आपण याला मिक्स करून घेऊ मस्तपैकी, पाणी मस्त सोडेल तोपर्यंत आपण रेस्ट करायला ठेवू याला. तोपर्यंत आपण अद्रक मिरची कापून घेऊ छोटी छोटी. तर आता आपण लसूण मस्त सोलून घेतलंय इथे. आता मिरच्यांची मस्तपैकी डेट मोरून घेतोय, यांना बारीक करू आपण मस्तपैकी चॉप.
बस बस, किती मिरच्या कापता
मिरच्या किती एवढ्या कापल्या? सात मिरच्या येतात फक्त.
बाबा? सात.
अरे सात स्पायसी झाला पाहिजे ना थोडासा. आपण आगरी लोक आहेत ना, मग स्पायसी आपल्याला आवडतं माहिती आहे
अच्छा, ओके. अच्छा,
ये बड़ी अच्छी बात कही आप।
म्हणून तिखट काय?
ना. मग
ठीक आहे, ठीक आहे.
अद्रक आता कटिंग करून घेऊ मस्तपैकी, म्हणजे वरून काढून टाकू याचं.
काय होते तोंडाला नाही लागत खाताना?
कसं लागेल तोंडाला एकदम बारीक करून आपण चॉप. तू नको टेन्शन घेऊ की मी एकदम तुला टकाटक बनवून देतो.
अच्छा. हो का?
अभी मजा आएगा ना भिड़ो।
का बनवलं तुला आवडत नाही का? मी बनवलेलं हा ना, तू मस्का लावला एक नंबर आहेस नाही का मला.
तुम्हीच बनवलेलं जेवण मला आवडतं.
सही पकड़े हैं।
काय हो, थकलात का?
थकलो नाही येडी, लसूण याच्यामध्येच करतात ऍक्च्युली, याच्यामध्ये मस्त होतो पटापट.
हो का?
त्याच्यात क अगं त्याच्यात टाइम टाइम लागेल ना, त्याच्यामुळे याच्यामध्ये करतो.
तुम्ही पण बरोबर हो. अच्छा, ठीक आहे.
तुला काय माहिती
ठीक आहे, ठीक आहे.
पटकन होतं
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
याच्यामध्ये, पटापट खायचंय ना तुला.
हो, पटापट तोंडात पाणी आलंय आता.
मग आली ना, थांब ना जरा दहा पंधरा मिनिटं थांब, तुला मस्त टकाटक खायला घालतो. तर मस्त की पाणी काढू घेतले पहिले, पाणी काढून झालं का मस्त की याचा बनवू आपण. त्याच्यामध्ये टाकू कॉर्नफ्लॉवर, मक्याचा पीठ आपला
किती टाकताय मक्याचं पीठ?
थोडासा, त्याचा मैदा, मैदा थोडासा टाकायचा, याला मिक्स करू मस्त की.
काय हो, आता परत मीठ नाही टाकायचं?
मीठ टाकायचं ना हलकासा,
अच्छा. नाही, मला वाटलं तुम्ही पाणी काढलं तर म्हटलं मीठ त्याच्यातून निघून गेलं असेल ना ऑलमोस्ट.
हम्म, मीठ निघून जातो, थोडंसं टाकायचं, थोडंसं, थोडीशी मिरची, थोडंसं अद्रक, थोडंसं लसूण,
अच्छा.
थोडंसं मीठ टाकायचं.
काय हो, एवढं लसूण आलं मिरची कापलीये, नक्की तुम्ही काय बनवताय, मंचुरियन का?
मंचुरियन ग्रेव्ही,
अच्छा, मंचुरियन गे अच्छा, मंचुरियन ग्रेव्ही,
ड्राय मंचुरियन म्हणजे ग्रेव्ही नाही, ड्राय.
Dry Manchurian
yes, तर मस्त की आपण तेल टाकून ठेवू एक साईडला. बरं, यांचा मस्त की गोल आपण लाडू बनवूया ते असे
ready करू. अच्छा, ओके ओके ओके.
असे लाडू बनवू मस्त की.
ठीक आहे, तयार आहेत म्हणजे मंचुरियन ना फ्राय करायला.
एकदम स्लो तेलमध्ये सोडायचं आहे ना, म्हणजे कसं पक लवकर लवकर शिजतं ते. एक एक साईडला आता मस्त कढई तापत ठेवलं तर तेल टाकू त्याच्यामध्ये.
डीप फ्रायसाठी ना?
हम्म. सोडतो मस्त की याच्यामध्ये स्लो तेलमध्ये. स्लो तेलमध्ये ठेवलं ना म्हणजे हळूहळू पकतात ते एकदम मस्त की शिजून जातात. फास्ट तेलमध्ये झालं का आतमध्ये कच्चा राहतो, वरून मस्त की शिजतो.
<laughs> वरून कुरकुरीत काय आणि आतून कच्चे.
म्हणून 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 हळूहळू शिजवायचे ते मस्त एकदम स्लो तेल, एकदम स्लो गॅसवर एकदम मस्त.
सोप.
गॅस जास्त तेल हीट नाही करायचं, मग कसं ते निघून जातं पूर्ण.
एकदम हळूहळू करायचं ना यांना.
हम्म. नाही तर डायरेक्ट निघून जातील, सुटतील ते.
झाले का फ्राय?
नाही थांब ना अजून ब्राऊन कुठे झाले ते, ब्राऊन होते मस्त की बघ. त्याचे पकोडे झाले तर ते एकदम मस्त पकोडे होत.
अच्छा अच्छा, स्लो फ्लेम वर शिजवताय ना तुम्ही म्हणून.
खूप टाइम लागतो त्याला थोडा.
अच्छा, पण एकदम टेस्टी होतात ते.
झालं की एकदम एकदम मस्त कुरकुरीत होतील. तर मस्त की ब्राऊन झाले, आपण काढून घेऊया ना मस्त की एक प्लेटमध्ये. मस्त कडक झाले बघ.
आता काय करताय?
आता मस्त चॉप शिमला कापून घेऊ त्याच्यामध्ये.
अच्छा, ग्रेव्हीसाठी का?
हा मस्त की बारीक करून घेऊ याला. याला फोडणी देऊ आपल्या मस्त की तडक्याची, अद्रक मिरची लसूण.
अच्छा.
बघ मंचुरियन मस्त कडक झाले ना बघ,
वाव.
मस्त शिजले ते बघ. तर मस्त की मंचुरियन करून आपण तेल टाकू थोडंसं टाकू थोडंसं अद्रक, मस्त शिमला टाकू याच्यामध्ये चॉप केलेली, कटिंग एकदम बारीक केली मस्त की. शिमला मस्त की मारून घेऊ थोडीशी, एकदम नरम झाली पाहिजे शिमला.
भोपळी मिरची बोलतात ना हो त्याला?
भोपळी मिरची, भोपळी मिरची दुसरी असते ती वेगळी आहे.
हा का?
भोपळी
ते भरतात ना ती भोपळी मिरची?
शिमला एकदम पातळ असते ती शिमला, कसं एकदम पातळ असते ती. शिमला मस्त मग मेलेली आहे पूर्ण. त्याच्यामध्ये पाणी टाकू आपण मस्त थोडंसं पाणी, सोया सॉस, सोया सॉस टाकला का थोडीशी चिल्ली सॉस लगेच,
रेड चिल्ली सॉस ना?
रेड चिल्ली, ही ग्रीन चिल्ली, बस थोडीशी टाकायची, जास्त आंबट असते.
अच्छा.
थोडंसं मीठ. मस्त की झालेलं आहे आपला मंचुरियन टाकू आपण याच्यामध्ये. ग्रेव्ही रेडी की झालेलं आपलं. थोडंसं याच्यात कॉर्नफ्लॉवरचं पाणी आपण ॲड करू, मक्याचं पीठ, घट्ट होईल एकदम मस्त आपलं मंचुरियन. आता याची मस्त कोथिंबीर गार्निश करू. Ready ready to eat.
Ready to eat.
त्याला आता पिकअप करू मस्त प्लेटमध्ये, एक एक काढून घेऊ मस्त की. तर आपली रेडी झाली आपली वेज मंचुरियन. तर चला बघूया कसे झाले मस्त पैकी. एक नंबर. तर कशी वाटली माझी रेसिपी? आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.